आपल्या घरी ना प्रियाताई, कोमलताई आणि कोको येणार आहे.
कोको बिको नाही येणार.
कोको येणार आहे.
नाही, बॉबी आणि कोमलच येणार आहे.
खरं मम्मी, कोण कोण येणार आहे?
हा, कोको पण कीर्तन पाहिजे ना.
मग काय?
येत आहे ते सगळेजण येतात.
हा हा मग
मग आणि त्यांना हे बनवायचंय, प्रीतम बोलले मेथी बनवा मम्मी, लय
चला मग.
तेल ना व्हेज
भारी.
मेथी
बनवायचंय.
मेथी रे, तुला मेथी सांगितली तो ना आणली.
मेथी नाही भेटली.
जर बाई भाकर पाय एवढी मोठी मोठी बनवते बरं, मी लहान नाही बनवत.
मोठे मोठेच बनवा.
हा, मग एकदम पातळ आहे पण लय मोठी पाय मस्त.
हा.
येऊन आता फुगाव भारी, लय भारी फुगाव आहे.
तवा भरून आहे पूर्ण.
हा,
कॅमेरा चालू असताना नाही फुगत तिच्याकडून कधीच.
हा.
ह्या असल्यावर काय माहित फुगते की नाही, काय माहित तसंच होतं माझ्याकडून.
मस्त फ्लावर नाही तर काय
बापरे, आपला तवा एवढा नाही पण
आहे
बाप.
मी एवढे नाही बनवते, याच्यापेक्षा छोटी बनवते आहे की नाही हो? मम्मी तिकडे भाकरी थापते आणि मी भाजी टाकते चिकन आणि याच्यामध्ये भात लावलाय.
हा,
अच्छा.
आणि प्रीतम भाऊजीला आपलं व्हेज बनवायचंय, ते
हा,
पण मेथी आहे नाही त्यांना.
गुरुवार. हे आणले ना शिमला मिरची आणि भेंडी आणलेली. काय बनवायचंय मम्मी?
त्यांना व्हेज पण खायचंय प्रीतमला.
व्हेज नॉन व्हेज पण खाणार आहे का?
हा?
नॉन व्हेज
नाही, ते खाणार गोबी कोमलला नॉनव्हेज खातील, पण हे प्रीतम ते खातील व्हेज.
हा हा का?
त्यांना व्हेज खायचंय म्हणजे
त्यांना व्हेज घे, आपल्या नॉन व्हेज घे. जे नॉन व्हेज आहे तुला तुला ही पण व्हेजिटेरियन आहे, तुम्हाला माहित नसेल तर परत एकदा सांगतो.
मला त्यांना
हिला म्हणजे चिकन मटन खाते ही, मटन नाही खात, चिकनच खाते ना?
रस्सा रस्साच खाते, चिकन बिकन नाही खात मी.
हा, चिकन पण नाही खात, फक्त चिकनचा रस्सा. कारण की आमच्या घरात सगळं नॉनव्हेजच बनतं रात्रीचं, त्याच्यामुळे हिला सवय लावली.
आता खायला सुरुवात करणार थोडं थोडं.
हा, तब्येत तरी चांगली होईल.
तब्येत चांगलीच आहे ऑलरेडी मी.
<laughs>
एवढी पण तुम्हाला बारीक वाटते काय मी?
जास्तच बारीक येतो.
जास्त बारीक नाही, बरोबर आहे, असंच पाहिजे मीडियम.
हा का?
जास्त जाड पण नाही चांगलं वाटत. तरी मम्मी बोलती लयच वाळली काय का, ही खरडी मम्मी बोलती, ती खरडी मम्मी बोलती लय बारीक आहे.
हा, बरोबर नाही, मी पण बोलतोय ना बारीकच आहे.
बरोबर आहे मी,
अजून थोडं हेल्दी हो म्हणजे.
बरोबर आहे.
बरं ठीक आहे, बरोबर आहे तर बरोबर आहे. चल तू पहिले हे भाकरी टाकून दाखव मला, काय ते याच्यावर पुरती का?
तुम्हाला बारीक वाटते का
नाही, बारीक नाही, बरोबर आहे. पण हे सांग ना, हे भाकरी पुरती का बघ ना तव्यावर.
तुमच्यासाठी जास्त जाड. अहो थांबा, मी एकदा भाजी टाकून देते आणि लगेच भाकरी टाकते. खिडकी उघडी वाटते, हवा येते इकडं.
बरं, तू काय आणला? काय ते?
काय रे किटली?
अरे तू पीठ खेळतो इथं. तू पीठ पीठ का बरं खेळतो? भाकरी बनायच्या बनवतो.
अहो ते ना मला आले की इकडे विचारते, मम्मी मला पीठ दी. मम्मी त्याला पीठला आवडते खेळायला, माहिती का? आता आईला विचारून मला पीठ दी.
हे तर मला उचलता पण नाही येणार अशी, समजलं का?
हा.
नाही.
अरे यार,
अरे पुरली बरोबर.
अरे फुगली कुठं आहे अजून? घेतली.
पुरली म्हणलं तव्यावर, मला वाटलं तव्याच्या बाहेर जाते काय.
हा, मला वाटलं फुगली
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
परफेक्ट पुरली ती तव्यावर.
है ना, मला वाटलं मोठी होती काय पण.
हा, मला पण वाटलं असं तव्याच्या बाहेर जाईल पण.
मम्मी खिडकी नका खोलू, हवा आहे तिथं, गॅस थोडा स्लो चालतो.
चला आता ही भाकरी फुगते का नाही ते बघू.
मम्मी मम्मी बाबली झाली.
हा,
अरे करते ना किती दादा, मग आई थापून देते ना मला.
तुला किती दादा तुला भाकरी खायची? ए किट्टू दादा,
आई बाबली नाही झाली बोलते.
भाकरी नाही झाली.
<laughs> ए किट्टू दादा, किट्टू दादा, किट्टू दादा बघितला कसा बोलला, मम्मी मम्मी भाकरी झाली.
मम्मी पण एवढ्यालाच टाकते हो.
ओ
ठीक आहे ना, जाईन पाठवून.
आता ही भाकर आपण फुगते का नाही ते बघणार होतो. थोड्या थोड्या चिपकलेली वाटतं ती. बाजरीची भाकरी आणि गावाकडची पोळी जळलेला हात इथं, पण ते दाखवलं नाही पब्लिकला आपण.
गावाची भाकरी आणि गावाकडं पण दाखवावं लागेल,
<laughs> ओ एक नंबर.
पण ती एक साईडला गेली.
मग इकडे खेचीला
नाही खेचू शकत कारण त्याला चिपकलेली चिपकलेली तव्याला.
अगं इकडं आण. विशाल खरातच पण सगळं पॉसिबल.
नाही हो, हात नका लावू, नाही नका हात लावू नका. मला जमणार नाही तुम्हाला काय.
ती फुगणार नाही तर इथून गॅरंटी देतो मी.
बघा तुम्ही,
अरे इथं मी विशाल खरात उभा आहे, ती मला घाबरते तुझी भाकर. चपाती घाबरते, भाकर घाबरत नाही घाबरणार.
आज पिल्लू येईन आपल्या घरी.
कोको कोको बाळ खूप दिवसानंतर कोको बाळ घरी येणार आहे आपल्या.
कोको कोकळा
हा थोडी हळूहळू फुगायला लागली भाकर, पण नाही फुगणार ती, मला घाबरती. अरे देवा, हे बघा थोडीशी फुगलेली आहे आणि नंतर चुपचाप झाली, कारण की इथून लिकेज झालेलं आहे तिला, पंक्चर झालेली इथं, हवा निघते तिथून, <laughs> पंक्चर झाली इथं.
मला एवढ्या भाकरी, एवढे मोठे भाकरी.
आता ही बघू या साईड. फायनली हिची भाकर नाही फुगली आणि सो इथं सेकंड वाल्यासाठी मी उभा नाही राहत.
सेकंड वाली न तुम्ही ब्लॉग कंटिन्यू चालू ठेवा.
नाही नाही, मी बिलकुल दाखवणार नाही. हीच फुगवून दाखवायला पाहिजे होती, पण ती फुगली नाहीये. चला
अहो ती फर्स्ट वाली नाहीच करू, मला माहिती.
पुढच्या वेळेस बघू आपण.
बाबा बाबा
अरे देवा,
ए कोक्या, आता सगळेजण आलेले आहेत तिथं आणि कोक्या भाकरी थापतोय.
आईला भाकरी करू लागते पाय.
ए कोक्या, कोक्या भाकरी थाप.
चाकू लागत होता मला आता.
जात ना.
अरे देवा, तो मेन टायमाला
देवा गेला.
हे काय, हे काय इकडे
तिकडे पळाला.
हे काय थापतोय भाकरी ते काय?
हे हे बाय.
ए कोकण, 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 ए दुंबू लाडू
आई हा पाय भाकरी थापतो.
अशी दे थोडासा
तुला पण
चल मग.
छोटा दे, एवढे छोटे
हे काय इथं आहे बघ खाली. खाली बघ छोटं. एवढं छोटं हे इथे. जा.
आता कुठे येण्या करायला
कोकणला दे छोटस.
हे चिपकला आहे
नाही बाई करू
ए किट्टू दादा,
रोज चिपकता म्हणजे
कोकण बाई.
किट्टू दादा, तू शलता का बरं नाही घेतला?
एकदम छोटा पीठ आहे.
ए बा आला कोकण.
आणि जा भाकर घे.
ऐकून घे, ऐकून.
बबली कशात टाकून देणार तुम्ही?
कोको भाकर कर.
खायची होती मला.
हे बघा, कोको भाकर करतोय. कोको भाकर करतोय बघा.
अरे देवा, पाय काय? अरे देवा, हा नको नको राजा, नको लागन ताट ताट लागन बाई.
काय काय केलं इथे?
हा डायरेक्ट असंच. अरे देवा.
याचा पंजा, यो वाघाचा पंजा.
वाघाचा पंजा आहे हा.
लय
हा, वाघ, वाघ, वाघ.
आता पकडलंय वाघ आला तर.
अरे देवा.
स्वरच.
काक्या मला परत भाकर मोड नाही परत कर नाही.
परत कर आता, परत कर. नाही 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 होणार.
वाघाला पकडला आता परत तळमळ चालू झाली.
हा.
फुगणार
कोक्याने भाकर तोडली. कोको.
ठेव बंदूक मार.
बापरे, का रे लहान बाळाला मारतो?
तरी रोहित नाही अजून.
ते बघा तिकडे भाकरी चालू आहे.
तो भाकर आणून
आता परत आला.
नाही तर रोहितचा.
तो वाघाचा पंजा.
आता बबली मस्त पत्तागोबी बनवती. माझ्या बबलीला लय भारी येते पत्तागोबी. आणि
मामा.
मम्मी बनवते.
मामा.
बापरे, मी तुला सगळं रेडी केलं, तू बनव ना.
अच्छा, मी बनवते.
अहो, मी तुमच्या हातचं खायला आलोय.
बरं, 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 बरं.
बापरे,
बरं, बरं.
बबली.
माझ्या बायकोच्या हातचं खाऊ खाऊ कंटाळलोय मी आधी.
आ, आवा, मी बनवते.
देवा. तेच म्हणत होतो, बापरे.
आहे बघा, ठेचा पण बनवते इकडे बघा.
हे बघ, मम्मीने मला बोलवलं इकडं, म्हणे या इकडं जेवायला.
अहो.
मग तिच्याच हातचं खायचं, मी घरीच खाल्लं असतं.
ऐका, कोबी कापली, लसूण सोललाय, फ्लावर पण कापून ठेवली.
हो.
आता मम्मीला म्हणलं मस्त तडका दे.
बरं, दे, मला वाटलं
बापरे, तू लई जाम जाम उड्या मारायला लागला.
तडका दे मग तू.
नाही ग, मी
ठेचा पण. पप्पा ठेचा बनवते.
ए, भाकरी झाल्या का तुझ्या?
हो, झालं.
एवढा बस झाला बाळाला.
हा.
मारिया, ए Mayra.
Maria.
Maria, Maria. चिकेरो चिकेरो.
टाकायचं नव्हतं.
मम्मी बोलते.
माहिती मला त्यांचं झालं म्हणा मारिया.
पप्पा चपला
ए मारिया.
तोंडात घालेल.
मारिया, भाकरी झाले का नाही? टेन्शन आहे.
मोबाईल नको बघू, बाळासोबत खेळ ना आपल्या.
आई बाई, मला ना एका ह्याच्यात मिरच्या धुवून दे. मी लसूण म्हणजे ठेचायला ठेचते बसते
हे मग हे काय केलं? धुवून दे.
हे तर हे बाई धुतल्या ना. त्या ठेच्याला पप्पा ठेचा बनवतात. पप्पा ठेचा बनवतात.
इथं सगळा पसारा बघा कसं करून ठेवलाय बघा.
एवढं काय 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 बनवतात?
भेंडी पण कट केली मी.
आज आज भेंडी बनणार आहे, चिकन बनणार आहे, त्याच्यानंतर कोबी बनणार आहे, ठेचा बनणार आहे, भाकरी बनणार आहे.
हा. आणि चिकन आलं.
चिकन तेच बोललो.
तुला गाणं गायला लावून राहिलं मला.
चिकन मी बनवते वाटल्यास.
पाच पकवान आहेत आज.
हा, पाच.
कोक्या कोक्या इथं सगळा नाश करतोय बघा.
किट्टू, किट्टू.
अगं.
तू त्याचा हात नाही पकडायचा, ताट उचलायचं.
हा, त्याचा हात पकडतोय ते बाय.
लसूण पण पाडले चार पाच, हे बघ लसूण.
अरे बापरे, वाघच आहे डायरेक्ट. टपकन हा पंजा मारतो.
वाघाची झेप आहे, वाघाची.
अगे कोकडे का डुंबडी नाकाची.
हा, तू काय बोलतो?
तू सांभाळतो, मी सांभाळतो.
हा, तू सांभाळ किट्टू दादा.
अरे देवा.
काय ते
हो, पप्पा, खोकल्याचं औषध द्या ना. खोकल्याचं औषध.
पे नाही लवकर बाबा, पे ना, थंड थंड.
आले खायचं.
एवढं सोलू द्या.
इधर काय काय गाणं ते होतलंय हे
काय गे?
घाण नाही, फेश येतो, फेश खूप छान असतं फेश खाल्लेला. पी बरं, पिऊन दाखव.
देऊ तुम्हाला.
काय?
पिऊन घे, पिऊन घे ज्यूस. इकडे मी देतो. चल चल चल, मी देतो, चल.
तुला कोणी बोललं होतं का कसं आहे काय?
लयच पसारा केला बाई कोकड्यानं,
कसं आहे किट्टू? किट्टू कसं आहे?
कोकडीनं अख्खा पसारा.
नाही आवडलं? नाही आवडलं?
अरे रिव्ह्यू दे ना.
दे मग मला, चल दे.
आवडलं.
आवडला आवडला.
आवडलं ना? हा, नाही तर मग लगेच मी कोकोला देतो.
रिव्ह्यू दे ना इथं किट्टू दादा, रिव्ह्यू दे ना. कसं कसं आहे? ए लाडू
हे ज्यूस आणलं होतं.
वाव, कोणी आणला?
तुला सांग,
ज्यूस निघाला.
असं वाटलं पोत्या मला चालाय.
मला देतो सगळं पिऊ.
नाही, थोडं.
ओ किट्टू दादा पीके झालाय मागून मागून पीके झाले.
मागं पिक किट्टू दादा मागं फिर.
मागे फिर, मागे फिर.
ठीक आहे.
मार नाही, मार नाही, आतुला, आत्याला मार नाही, आत्याला मार नाही, मार नाही. अगे त्याला वाटलं दुसराच किट्टू आहे.
कोण ग?
तो नव्हता मारणारा, दुसरा किट्टू होता.
अगं दुसरा होता तो.
मग तो नाही मारत कधीच, आतुला कधीच हात तर नाही लावत.
पप्पा, ओले बापरे, ओले बापरे,
जेवल्यावर खाऊया.
व्हेरी गुड किट्टू दादा.
डायरेक्ट उडीच मारतोय राव पोरगा.
नाही टाकला तो, टाकलाच नाही.
मला माहिती कॉफी पिला येतो पण जाणार. सॉरी ना किटू दादा, चुकून लागलं ना. तू एवढं मारामारी करत जाऊ नका, तुला मारीन मी आता. लय हात उचलायला लागला तू.
हा व्हेरी गुड.
तो पी गुपचूप. हा, नाही तो अभीच पण पिल.
पण तुम्ही कोकांचं काय चिंतायत?
कोकांचं नाही छिनत आहे मी.
धोका दिला ना तुम्ही कोकोला, किट्टूला. काय रे?
आता हे काय करतोय?
अय, अरे बापरे, मंत्र विंत्र मारते काय?
ए मंत्र मित्र डायरेक्ट तुला त्या चेअरवर बसा लागन भयंकर स्टोरीच्या.
अरे अरे,
अबे असं नको बोलू रे बाबा.
ओय किट्टू,
मारून गेला.
किट्टू,
खरंच मारला.
हे पोरग काय मला पिऊ देत नाही कॉफी.
असं मारायचं ना पिल्लू. तू बॅड बॉय आहे का? ए, ते किट्टूला झाडू आण तिकडून.
नको ना लय कोको दादा,
दाख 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 दाख.
झालं ना ती
थांब ना लगे.
हा हा ते क्रेडिट कार्ड आहे ते.
मग झालं ना सेम सेम.
अबे छेम छेम क्रेडिट कार्ड आहे. पूर्ण घराला झाडू मार. चल हे बघ इथं पूर्ण कचरा करून गेलेलं, पूर्ण घराला झाडू मार. एक उकड्या. हा बोल.
पूर्ण भरले आता, बघा
इन्स्ट्रक्शन आलेले, मला जावं लागेल तिथं.
आता ती बी तेच करते, तू बी तेच कर.
इकडे दाखवतो तुला. हे किटू काय केलं तो? What happened? हा
काय
बोल ना आता.
अहो आवाज येते, आवाज येतो देऊ तुम्हाला.
अरे बापरे काय भारी चिकन बनवलं बघा.
आता मी पहिल्यांदाच टेस्ट करणार माझ्या हाताची.
हा, जा, जा, जा.
खूप टेस्टी, खूप टेस्टी वाटतंय.
<laughs> मी कशी झाली, तिखट बिकट नाही झालं पाहिजे, कारण ते ना जास्त तिखट खात नाही.
बाय मला बोल.
प्रीतम बाहेर येतात, दादा नाही खाणार.
पण ते दिसायला टेस्टी वाटतंय,
याचा अर्थ
म्हणजे दिसायला चांगलं दिसतंय.
मम्मी मम्मी
हा, लय अडचण झाली आम्हाला.
हे बघा ना, खाली गेलं डायरेक्ट.
अडचण झाली जास्त, कारण की भेंडी, फ्लावर, कोबी, त्याच्यानंतर ठेचा, त्याच्यानंतर
हा का? किचन लय लहान झालं.
हे बनवायचं, भेंडी बनवायची.
चिकन
चल.
सर्व बनवायचं, त्याच्यामुळे जरा पसारा झाला.
आता डाळ झालेली आहे, बापरे.
ए प्रीतम दादर केली ना, आज हे खात नाही, नॉनव्हेज नाही खात.
अजून दोनातल्या दोनच बोलली तर थोडा बरं होईल, ऑडियन्सला आवाज पण नाही जाणार. मनातल्या मनात बोलते सगळं समजून घेतो.
मी म्हणते की आज ना ते नॉनव्हेज खाणार नाही, त्याच्यामुळे व्हेज बनवलं आहे. असं बोलते मी.
असं आहे का?
हा, आलं तुम्हाला ऐकू?
मला आता आलं. मला वाटलं मनातल्या मनात तू तुझ्या भावना ऑडियन्स पर्यंत पोहोचत होती असं मला वाटतं.
बाबा एवढ्या मोठ्या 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 भाकरी मम्मीच्या ती जाड मी खाईल.
फटका देऊ? लय मोठ्या मोठ्या भाकरी बनवल्या आता.
पातळ भाकरी.
आणि इकडं पहिला पकवान, दुसरं पकवान, तिसरं पकवान, चौथं पकवान आणि हे सहावं. आणि ते भाकरी वेगळ्या.
भाकरी पा जास्त टाइम लावायचा नाही.
व्हेज आहे प्युअर.
हा प्युअर येच बसा.
येस, चला जेवायला.
हे व्हेजिटेरियन बनलेले आहे आता आज.
सगळे व्हेजिटेरियन.
Thank you.
सगळे व्हेजिटेरियन आहेत काय?
हे दे.
हम्म.
काय
वाढू देत नाही.
वाढू कसं? अर्धे माणसं तशीच माझी आई वाढताना
जो येडू आहे.
पोटात पाहिजे ना.
हमेशा हे करत होती, भाजी देत होती तर भाकर देत नव्हती कोणाला, माहितीये का?
मग तू तसंच करते आज.
असं झालंय माझं आज. एवढे नाटक.
कोणालाच काय द्यायना.
मला नाही येत वाढवता खरं.
हा
पप्पा, याला कोमलकडे नेऊन द्या.
हा, द्या कोमल करतो पर्यंत.
फ्लावर मम्मीने केली आणि भेंडी मी केली.
पहिला रिव्ह्यू
आणि पप्पा
मला सगळंच खूप आवडलं,
भेटलेला आहे.
फ्लावर मला खूप आवडले, आवडले.
खूप आवडलं सगळंच.
मग मी वेगळी बनवली बा ती.
तिखट तर नाही आलं काही दादा? तुम्ही तर खाता पण तिखट वाटतं.
नाही, एकदम मस्त, मला आवडलं.
आता मी कोबी ट्राय करते.
हा पण अरे मस्त तिनं हे केलंय, भेंडी लय भारी बनवली.
हा दे लवकर, इथे ऑडियन्स वाट बघतोय.
प्रत्येक व्हिडिओ अशी करते बाय.
ते काय माहिती का ब्लॉग.
इकडे बघ, हे बघ, मी सांगतो.
मायरा तुला भेंडी टाकू ना?
हा आता दुसरं काहीतरी कर.
चल.
हा हा, असं
टेस्ट येऊ दे.
आता काहीच वेगळं करते.
नाही तर मम्मी सारखं होईल. मम्मी एक घास टाकते. अरे थांब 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 थांब, ब्लर झालंय.
मम्मी चावत पण नाही ते भारी भारी बनते मम्मी.
हा बोल.
मम्मी चावत पण नाही ते भारी भारी बनते.
काय मला कळतंय लगेच
भारी भारी.
पण फ्लावर नाही का माझ्यासारखी नाही झाली.
टेस्ट.
मी जशी बनवत कोबी, कोबी सॉरी.
बापरे, मम्मीने शंभर किलो टाकले. ओ दादा, सांगा ना चिकन कसं झालंय?
हा हो दादा,
तिखट झालं दादा, तिखट खात नाही जास्त.
काय झालं?
छान आहे, फक्त ऑइल जास्त आहे.
हा
ऑइल जास्त आहे, दाखवा.
Because I am on diet ना.
हा
हा, डाएटवर आहे.
हा
आता भेंडीचे सांगते मी.
मला सगळ्या भाज्या खूप आवडल्या, खूप
कमी मिळते. आवडलं.
आता ठेचा ट्राय करते.
सिरियसली खूप आवडल्या.
बॉबीचं कसं आहे, तेल जास्त खात नाहीत ना.
हा, डाएटवर आहे ना ते.
नाही, पण टेस्ट लय भारी आली.
हा
मी बरोबर आहे.
आणि मेन गोष्ट ना, मी व्हेज कडे का नाही गेलो माहितीये का?
धर भाऊ.
हा
सकाळपासून व्हेज खातो, आज गुरुवार असल्यामुळे.
हा
असं झालेलं कधी 12 वाजता, कारण चिकन बघितलेलं मी.
हा
आम्ही अलिबागला गेल्यापासून व्हेज आम्हाला जास्त खायलाच भेटत नाही.
का हो तिकडे? हा फिश मटन मच्छी.
भाज्या जास्त नाही मिळत.
ग्रीन व्हेजिटेबल्स.
अच्छा. चालू यांचा.
दोन्ही गाड्या आरडाओरडा चालू आहे.
रिव्ह्यू दे, रिव्ह्यू दे.
लेट आले ते जेवायला.
इथे ठेव खाली.
काम चालूच आहे तुम्हाला.
गेलो होतो ते.
त्याला खाऊ घाला.
माझ्यावानी.
हे नाही ना डाईटवर जास्त ऑइल झालं त्याच्याने.
चल मग काय
कसं ती पण डाएटला आहे.
आहे ना,
थोडं चिकन मध्ये.
डाएटला?
चिकन मध्ये जास्त तेल झालं.
अरे पहिले थोडी का बरं बोलती.
कसं झालंय? तिखट नाही झालं ना?
मी कोबी खाली छान वाटले. अजून खायचं बाकी आहे.
आणि ते हाताला काय तुमच्या?
ब्लड टेस्ट केलाय.
हा का? तेच मी बघते, मी काय हेच लागलं का
हे खाते थांबा.
दे लवकर दे.
काय माहित. अरे मला बघतो इकडे बघ, चाललंय कॅमेरा.
छान आहे ना?
खरंच छान बनवलं चिकन.
काय हा चिकन नाही बनव.
चिकन तीनच बनव.
आणि फ्लावर.
मम्मी बनवली फ्लावर. मम्मी छान बनवली, मला तर आवडली हो.
फ्लावर कसं बनवली?
फ्लावर, पत्तागोबी.
पटकन सांग लवकर, मोठा ब्लॉग होतोय.
खाऊन तर टेस्ट घेऊ दे मला.
<laughs> आमची ऑडियन्स एवढे वेट नाही करत, लगेच स्किप करतात.
कोकाने नाही घेतलं हे, आत्तूने घेतलं. हे बाय, आत्तूकडे हे बाय.
सगळे खेळ खिलोने घेऊन चालले किट्टू दादाचे.
हे बाय. हे बाय, सगळं घेऊन चाल.
ते बघ.
मी नाही
मार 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 मारायचं, मार मार मार.
अरे मामाला नाही मारा.
अरे मी नाही रे बाबा, ते बघ ते घेऊन चालले.
मला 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 मला
बापरे बापरे, मामाला घाबरत होता तू, आज मारायला लागला.
मला
हा डोरेमॉन पण घेऊन जा, डोरेमॉन पण घेऊन जा.
डोरेमॉन तर माझ्या बाईचच आहे ना.
ए कोकांग तू पण गाडी घेऊन चालला.
हो हो, घेऊन जा, घेऊन जा.
आम्ही गाडी घेऊन चाललोय म्हणून त्याचा हे झालं.
एवढं येऊ दे ना पेल्लो. पेल्लो तू लहान बाळ आहे ना सोना? हा तू मोठा दादा आहे ना?
पडणार नाही ना माझ्या अंगावर?
अब्बे बॅट बीट सगळे घेऊन टाकले. ए कोकंगला राहू दे ती.
हा मोबाईल कोणाचा? कोमलचा मोबाईल राहिला इथं.
चल हे आम्ही दिलेलं तुला, चल आम्ही घेऊ शकतो हे.
Thank you. आय्या रोहित सारखं
हे तुला आम्ही दिलेलं आहे, हे आम्ही घेऊ शकतो.
मक्की हो मैं मक्की.
तुझ्या आत्याला मार, मला नाही मारायचं.
लाडू आहे सोना.
चल दे.
चला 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 चला.
चला चला.
ए, पॅन्ट कुठे आहे राजाची?
अरे मी चाललोय घरी, मी काहीच नाही घेतलं भाऊ.
किती वेळ येत?
कुठे काय असं करणार ना?
पडू दे ना मला. पप्पा आहे मला.
हा, तसंच नाही.
सोड.
चला चला
तुला केक घेऊन चाललो हा, तुला केक घेऊन चाललो हा मी.
काय कोणता गाणं बनाव
तुला केक घेऊन चाललो हा.
बाई? मामा तुला
तू केलं ना बर्थडे, तूच आणलं होतं ना गिफ्ट कोकंगला.
कोण मी?
चला.
अगं नाही, तिने असं केलं.
असं केलं.
चला.
का बरं सोडून बसली? अशी.